तासगावच्या रिंग रोडच्या बाबतीत खासदार विशालदादा पाटील यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या काही सूचना सांगण्याचं काम केलं होतं. त्याचा काही गैरअर्थ करून काही वैफल्यग्रस्त लोकांनी हा गोंधळ घातला आहे, असं वक्तव्य रोहित पाटील यांनी केलं. ही मोगलाई नाही, आम्ही असं चालू देणार नाही, असं रोहित पाटील बोलत होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
मी तिथे उपस्थित नव्हतो, पण माझ्या सबंध प्रकार कानावरती आला. आमदार सुमनताई तिथं होत्या, खासदार विशाल पाटील होते. प्रोटोकॉलमध्ये ज्या गोष्टी बसत नाहीत त्या गोष्टी कदाचित तिथं झाल्या. आणि रिंग रोडच्या विषयावरून जे परवा गडकरी साहेबांनी निरोप खासदारांकडे दिला होता, तो निरोप फक्त खासदार साहेबांनी त्या बैठकीमध्ये सांगितला आणि श्रेयवादासाठी हपापलेली काही मंडळी त्या ठिकाणी त्यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, खासदारांच्या दिशेनं धावून जाण्याचा प्रयत्न केला आणि आमदार सुमनताई व्यासपीठावरती होत्या, खासदार व्यासपीठावरती होते आणि व्यासपीठाकडे शिव्या देत धावून येणं हा काय प्रकार आहे हे कदाचित त्यांनी देखील समजून घेण्याची आवश्यकता आहे. तासगाव तालुक्यामध्ये, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये मोगलाई लागलेली नाही हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही दाखवून देऊ.
कवठेमहांकाळ असेल, आता तासगाव असेल, माजी खासदारां माजी खासदार नेमकं कुठल्या भूमिकेतून चाललेले असं वाटतं तुम्हाला?
आता त्यांची भूमिका किंवा ते कुठल्या दशेतून चाललेले आहेत हे मी सांगायची आवश्यकता नाही आहे, पण काही जुन्या जाणत्या लोकांबरोबर ज्यावेळेस मी बोलतोय त्यावेळेस वैफल्यग्रस्त लोक असे वागतात असं मला जुनी लोक म्हणतात. त्यामुळं लोक जे म्हणतात ते मी तुम्हाला सांगतोय आणि तशा पद्धतीची भावना त्यांची असावी.